अतिउच्च दाब पारेषण वाहिन्यांसाठी उभारण्यात आलेल्या मनोऱ्याच्या जमिनीची नुकसान भरपाई तातडीनं न मिळाल्यास पंधरा आँगस्ट रोजी आत्मदहन करण्याचा इशारा बाधित शेतकऱ्यांनी दिला आहे.
महापारेषण कंपनीद्वारे धोत्री ते कुंभारी या दरम्यान एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड पुणे यांच्याकडून बत्तीस केव्हीचे अतिउच्च दाबाचे चौतीस मनोरे उभारण्यात आले असून साधारणतः सत्तर शेतकऱ्यांच्या शेतातून या वाहिनीचं काम पूर्ण झालंय. मात्र या कामाचा मोबदला शेतकऱ्यांना अद्याप मिळालेला नाही. तसंच शेतकऱ्यांना विश्वासात न घेता हे काम पूर्ण करण्यात आलंय. नुकसान भरपाईची विचारणा केली असता आता मिळेल मग मिळेल असं मोघमपणे सांगितलं जात आहे. या पार्श्वभूमीवर तातडीनं शेतकऱ्यांचा मोबदला द्यावा, तोपर्यंत उर्वरित काम स्थगित करावं, अन्यथा शेतातील मनोऱ्याखाली आत्मदहन करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आल्याचं AMIT DHOLE यांनी सांगितलं.
एकशे बत्तीस केव्हीचा अतिउच्च दाबाचं जे विद्युत वाहि वाहिन्यांसाठी जे मनोरे उभारलेले आहेत त्याला आपण टॉवर म्हणतो. अशा टॉवरच्या गेल्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे एक डिसेंबर पासून बावीस पासून या कामाचं सुरुवात झाली होती. शेतकऱ्याला मिसगाईड करत, मिसलिडिंग करत करत इथपर्यंत त्यांनी आणलंय. ऍक्च्युली शेतकऱ्याला इतका मोठा त्यांनी अन्याय केलाय की शेतकरी सहा वाजेपर्यंत रानात थांबायचे, सहाच्या नंतर पुन्हा रात्रीच्याला येऊन ही लोक काम करून जायचे. ज्यावेळेस आमची यांच्याबरोबर चर्चा झाली त्यावेळेस त्यांना भूसंपादन प्रक्रिया वगैरे काय कायदेशीर बाबी माहीत नव्हत्या. ज्यावेळेस माहिती झाल्यानंतर मग शेतकऱ्यांनी असा निर्णय घेतला की आता आपल्याला आपल्या सगळ्याच गोष्टी संपत आल्या आहेत, थोड्या दिवसात आपला ह्या विद्युत पुरवठा किंवा हे काम कंप्लायशन होऊन जाईल आणि ह्या अर्धवट काम एकदा पूर्ण झाल्यानंतर आपल्या हातावर तुरी घेऊन ही लोक परत जाणार आहेत. हे असं वातावरण दिसून आल्यानंतर हे शेतकरी आता ह्या स्टेजला पोहोचले.
या पत्रकार परिषदेस महारुद्र जाधव, संजय शिंदे, कृष्णात पवार, कोंडिबा पोळ, गणेश मगे आदींची उपस्थिती होती.